नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे महाभारतातील गुपित कथा या मालिकेत. आज आपण जाणून घेणार आहोत महाभारतातील सर्वात वयस्कर जिवंत व्यक्ती कोण होती. महाभारतात शेकडो योद्धे, ऋषी आणि राजे होते. प्रत्येकजण आपल्या धैर्याने आणि कर्माने ओळखला गेला. पण त्या सगळ्यांमध्ये एक असा योद्धा होता जो वयाने सगळ्यात मोठा होता, पण तरीही रणभूमीत तलवार हातात घेऊन उतरला. त्याचं नाव होतं महारथी बाळ्हीक. बाळ्हीक कोण होते? ते होते हस्तिनापूरच्या राजा शांतनू यांचे मोठे भाऊ. होय, तेच शांतनू जे पुढे भीष्मांचे वडील होते. राजा प्रतीप यांना तीन पुत्र होते, देवापी, शांतनू आणि बाळ्हीक. देवापीने धर्ममार्ग निवडून संन्यास घेतला, शांतनूने हस्तिनापूरवर राज्य केले आणि बाळ्हीक त्यांनी बाळ्हीक देशावर राज्य केले, ज्यामुळे त्यांना महारथी बाळ्हीक म्हणतात. महाभारताच्या युद्धाच्या वेळी बाळ्हीक अत्यंत वृद्ध होते, पण तरीही त्यांनी धर्मासाठी युद्धात भाग घेतला. त्यांच्या वयाचा विचार करता ते महाभारतातील सर्वात वृद्ध योद्धा मानले जातात. युद्धाच्या 15व्या दिवशी बाळ्हीकांचा सामना झाला भीमसेनेशी. बाळ्हीकाने भीमावर भाल्याने प्रहार केला, जसा इंद्र वज्र फेकतो तसा. भीम त्या प्रहाराने क्षणभर डगमगला, त्याला भान राहिलं नाही, पण लगेच त्याने स्वतःला सावरलं. भीमाने आपली लोखंडी गदा उचलली आणि प्रचंड वेगाने बाळ्हीकावर फेकली. तो प्रहार इतका जोरदार होता की बाळ्हीकाचं शिर शरीरापासून वेगळं झालं. ते जमिनीवर कोसळले जसं वज्राने फोडलेलं पर्वताचं शिखर. असं संपलं एका महान योद्ध्याचं आयुष्य, जो महाभारतातील सर्वात वयस्कर योद्धा होता, पण शेवटपर्यंत रणभूमीत उभा राहिला. बाळ्हीकांची कथा आपल्याला शिकवते की वय नव्हे तर धैर्य आणि कर्तव्यभाव हेच खरं सामर्थ्य असतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागात भेटूया अशाच आणखी एका अद्भुत कथेसह. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.